नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 7 मे 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 92 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6101 रुपया, सर्वसाधारण दरसुद्धा 6101 रुपया, तर जास्तीचा दर मिळाला 6300 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 26 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे तुरीला 106 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6475 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6550 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 1475 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7010 रुपये. पुढील बाजार समिती मोसी. आवक आलेली आहे 901 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6792 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7085 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 3693 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.